छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्यावर सर्वच स्तरातून टीका होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी औरंगजेबाच्या वजीर आणि त्याच्या पत्नीला लाच देऊन आग्र्यातून सुटले. पेटारे बिटारे काही नव्हते, चक्क लाच देऊन ते तिथून बाहेर पडले. त्यासाठी किती हुंडा वटवला याचे पुरावेही आहेत, असे सांगत मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी नव्या वादाला तोंड फोडलंय. त्यानंतर त्यांच्यावर आता टीका होते. या अनुषंगाने अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात आता पुण्यात समाधान चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, मराठा, एक मराठा.
मराठा समाज आंदोलकांतर्फे ते त्यांनी भंडारकर इन्स्टिट्यूटला धडक दिलेली आहे व ते निवेदन द्यायला इथं पोहोचलेले आहेत, तरी त्यांना आत घेण्यात येत नाहीये. ते राहुल सोलापूरकर इथं विश्वस्त म्हणून भंडारकर इन्स्टिट्यूटला आहेत. मराठा समाजाची मागणी आहे की त्यांची त्वरित इथून हकलपट्टी करू करा. आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात संपूर्ण प्रकरण काय आहे. तुम्ही आज इथं आलता निवेदन द्यायला, राहुल सोलापूरकर यांनी वादग्रस्त विधान केलं आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
सर, आम्ही पहिल्यांदा इथं निवेदन द्यायला आलो. बघा, गेट लावून घेतलंय त्यांनी. महाराजाबद्दल बोलतोय, ज्या महाराष्ट्रामध्ये अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल हा माणूस बोलतो, याची महाराष्ट्रात राहायची लायकी नाहीये. हा पहिलं बघा, हा ही बिन बापाची अवलाद असली पाकिस्तानची का कुठली, हे बघा पहिलं आमच्या दैवतावर बोललाय तो. हा पुण्यात कुठे जरी दिसला हे टक्कल फोडल्याशिवाय राहणार नाहीत आम्ही. सकल मराठा हा हा छत्रपतींचा मावळा.
त्यांनी एवढं वादग्रस्त विधान कस कुठल्या आधारे, कुठल्या पुराव्याद्वारे केलंय?
या काय त्यांना त्यांचे पुरावे काय माहिती, त्यांनी कोणते पुरावे आणले महाराजाबद्दल हे इतिहास सांगतात. यांचं दोन वेळेस झाले या संस्थेचं, याच्या अगोदर पण असा विषय झालेला आहे.
याच्या अगोदर जेम्स लेनच्या प्रकरणातही असं झालेलं होतं.
शंभर टक्के असं झालेलं होतं. आता गेट लावून घेतलं, आमचं निवेदन पण घेतलेलं नाहीये आणि गेट लावून घेतलं यांनी.
नाही घेतलं.
आता तुम्ही अशाला पाठीशी घालता, महाराजाबद्दल महाराजांचा अपमान करणाऱ्या माणसाला पाठीशी घालते ही संस्था. मग यांची महाराष्ट्र तुम्ही संस्था चालवता कशाला? हा माझा या सकल म्हणजे महाराष्ट्राला एक
आज जर का तुमचं निवेदन नाही घेतलं किंवा तुमची मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचे पाऊल काय असेल तुमचं?
आम्ही महाराष्ट्रात महाराष्ट्रभर उद्रेक होईल. महाराजाबद्दल बोलायला आम्ही खपून घेणार नाहीत. महाराष्ट्रभर उद्रेक होईल याचा. आणि आम्ही जोपर्यंत निवेदन घेणार नाहीत, आम्ही शांततेत निवेदन द्यायचं होतं आम्हाला, आम्ही जोपर्यंत निवेदन घेणार नाही तोपर्यंत इथंच बसून राहणार आहे.
भाऊ, काय म्हणणं आहे तुम तुम्हाला निवेदन द्यायचंय, तुम्हाला आज जायचंय, भेटायचंय, तुमच्या मागण्या तुम्हाला ठेवायच्या आहेत, पण तुम्हाला गेटवरच थांबवण्यात आलंय किंवा ते लोक काय हे करत नाही तुम्हाला?
आम्ही सुरुवातीला गेलो, शांततेत आम्हाला निवेदन द्यायचं होतं, पण साधा एक कामगार तिथला येतो आणि कामगार म्हणतो की आम्हाला निवेदन द्या. आम्ही त्या कामगारांकडे कुठल्या पद्धतीने निवेदन द्यायचं? इन्स्टिट्यूटचा एखादा पदाधिकारी असेल तर त्याच्याकडे तरी किमान देऊ शकतो.
बरोबर.
साध्या कामगाराकडे द्यायचं, कामगारांनी दादागिरी करायची, दादागिरी त्यांची झाल्याच्या नंतर परत पोलीस प्रशासनाकडे मदत मागायची.
आणि गेट आणि गेटला लॉक लावलं होतं, गेटला पण लॉक लावलेलं होतं, लॉक लावलेलं होतं ऑफिसच्या गेटला.
आता पोलीस प्रशासनाचं काम आहे हा लॉक लावायचं.
आम्ही तिकडं पण गेलो होतो, लॉक लावलेले. मग शेवटी मॅडम म्हटले की मी मध्यस्थी करते, अधिकाऱ्यांना पाठवते, आम्हाला कोणाच्या कामगारांच्या हातात द्यायचं नाहीये, कोणी इकडचा वरिष्ठ अधिकारी असेल त्यांच्या हातात निवेदन आम्हाला सुपूर्द करायचं आहे.
आता कुठले वरिष्ठ अधिकारी इथं तुमचं निवेदन स्वीकारायला येतात आहे?
आता मॅडम आता मॅडमनी विचारलंय तिथं कोण अधिकारी आहेत, त्यांना त्यांना पाठवणार आहे. ते मध्यस्थी करून आमच्या दोन तीन जणांना घेऊन गेलेत, आमच्या सेवकांना, मराठा सेवकांना, तीन जणांना तीन जणांना आम्हाला घेऊन गेलेले आहेत.
भांडारकर संस्थेत
त्यांना फक्त आतमध्ये, बाकीचे आम्ही बाहेर थांबलेलो आहोत. आता फक्त त्यांनी आम्ही अधिकाऱ्यांनी आमचं निवेदन स्वीकारावं.
काय निवेदनात काय काय मागण्या करत आहात?
निवेदनाचं आमच्या मागण्या तेच आहे, राहुल सोलापूर ज्या संस्थेवर आहेत त्यांना इकडून बेदखल करावं संस्थेने आणि त्यांच्यावर सरकारने फक्त त्यांनी कारवाई करावी.
त्यांच्यावर कारवाई नाही झाली किंवा तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं काय तुमचं पाऊल असेल?
बंद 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 गेट बंद करून टाक.
गेट बंद करून टाकणार आम्ही.
हा, उद्यापासून त्याला येऊ देणार नाही आम्ही.
इथं जो मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल.
अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य देवस्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर हे जे बेताल वक्तव्य राहुल सोलापूरकरनं जे केलंय हे एक जातीवाद, जाती तेढ निर्माण लोकांना जर वक्तव्य केलं, अठरा पगड जातीला सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलेलं आहे आणि अठरा पगड जातीला सोबत घेऊन आपला चालणारा एक महाराष्ट्र आहे. पण ह्याच्यात असे बेताल वक्तव्य वक्तव्य करणारे जे लोक आहेत ह्यांना काही ना काही चाप बसला पाहिजे. कारण काय आम्हाला तर असा प्रश्न पडलाय का शासनानं पण अशा लोकांना वक्तव्य करण्यासाठी मोकळं सोडलंय की काय? अशा लोकांचा राजीनामा घेतला पाहिजे, संस्थेतून त्यांना बेदखल केलं पाहिजे आणि ह्यांना पूर्ण अख्ख्या भारताची माफी मागितली पाहिजे, महाराष्ट्राचीच नाही तर अख्ख्या भारताची ह्यांना सगळ्यांसमोर येऊन माफी मागितली पाहिजे आणि डबल ह्यांना असं वक्तव्य आयुष्यात कधी केलं नाही पाहिजे. ठीक आहे.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, असं त्यांच्याकडे कुठले पुरावे असेल जे त्यांनी असे असं वक्तव्य केलेलं आहे?
आणि तो बघा, त्यांच्याकडे पुरावे हे काय अख्ख्या जगाला माहिती आहे. इंग्रजांना सुद्धा ह्या गोष्टीवर अभ्यास करतात की खरंच त्यांच्या इतकं शिवाजी महाराजांवर कुणाची हिंमत नाही बोलण्याची. अगर तो त्यांनी ते प्रत्यक्षात सगळं केलेलं आहे, पण ह्यांनाही स्वतःच्या प्रसिद्धीच्या पोटी इतिहासात काहीतरी उगाच खोड काढणे, काहीतरी आहे म्हणून असं सांगणे आणि स्वतःची प्रसिद्धी करून घेण्यासाठी समाजाला काहीतरी वेड्या दिशाभूल करणे हेच यांचं वक्तव्य स्वतःच्या प्रसिद्धी पोटी यांनी केलंय. त्याच्यामुळे आम्ही हे अजिबात खपवून घेणार नाहीत. आम्ही ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करत आहोत आणि येत्या दोन दिवसामध्ये जर ह्या संस्थेहून त्यांना बेदखल नाही केलं तर मोठ्या प्रमाणामध्ये एक आंदोलन उभा करण्याचं आम्ही नियोजन करत आहोत. आणि आम्ही मराठा सेवक आम्ही इथं जाऊन फक्त आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत की बाबा राहुल सोलापूरकरनं जे वक्तव्य केलं त्याच्या संदर्भामधलं, तर आम्हाला ह्यांनी पार गेटच्या बाहेर काढलं. इव्हन जे प्रशासनाच्या माध्यमातून आणि जेवढे आपले आपले बांधव जे मीडियाचे होते त्यांना देखील ह्यांनी सर्वांनी बाहेर काढून गेटला लॉक लावून टाकले. हे खूपच चुकीचं आहे, कारण शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये अठरा पगड जातीतला कुणीही मावळा खपून घेणार नाही, या वक्तव्याला कुणीच खपून घेणार नाही महाराष्ट्राला कुठलाही नागरिक. पण ह्या ज्या मूर्खासारख्या ह्याने जे स्टेटमेंट दिले हे अजिबात आम्ही ह्याचा सगळे सगळे मिळून जाहीर निषेध करत आहोत.
या राहुल सोलापूरच्या आईला इतिहास परत नवीन सांगायला लागेल, कारण त्याच्या आईबापाची ती जबाबदारी होती की त्यांनी त्याला नीट संस्कार द्यायला पाहिजे. इतक्या वर्षाच्या इतिहासावर ही विकृत लोक आता का चिखलफेक करते? आपल्या अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राचं नाही, अख्ख्या भारताचं दैवत असलेल्या शिवाजी महाराजांवर हे काजवे ही कुत्री भुंकून काय साध्य करू शकता इच्छित ते? आज शिवाजी महाराजांचा पदोपदी अपमा अवमान करून हे यातनं साध्य काय करायचं? आम्ही सांगतो ह्या सोलापूरला सोलापूरला पुण्यात जिथं घावल तिथं त्याचा टाळू आम्ही सडकणार, कारण हे ही विकृती आम्ही वाढून देणार, आम्ही इथं ठेचणार, कारण वारंवार ह्या घटना घडत आहे आणि शासनाने यात लक्ष घालावं. आता ह्या ज्या संस्थेमध्ये ही भांडारकर प्राच्य प्राच्यविद्या इथं मागं पण इथल्या असल्याच विकृत लोकांनी जेम्स लेनना विकृत माहिती पुरवून आमच्या इतिहासाची छेडछाड केली. आता ह्याच संस्थेमधला एक विकृत एक अशीच छेडछाड करतोय. मी म्हणतो शासनाने याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा गुन्हा दाखल करायला पाहिजे, कारण शिवाजी महाराज हे पूर्ण आमच्या एक कुठल्या मा एका समाजाचं दैवत नाही, पूर्ण भारताचं दैवत आहे, सगळ्या हिंदूंचं श्रद्धास्थान आहे आणि त्या श्रद्धास्थानावर जो आघात करतो त्या कुत्र्याला मी म्हणतो शासनाने फरफडत नेऊन त्याला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि या संस्थेने त्याला तात्काळ या इथल्या पदावरून हटवावं, कारण जेणेकरून बाकीच्या असल्या विकृतांना एक मेसेज येईल की परत शिवाजी महाराजांबद्दल इतिहासात बोलताना शंभर वेळा विचार करून बोला, नाहीतर गाठ आमच्याशी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आपल्या पुण्यातील सिने अभिनेत्री सिने अभिनेत्री म्हणायचो का याला घाण माणसाला बोललं पाहिजे, राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जे अपशब्द वापरले त्यांचा या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ मानकर यांच्यातर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. अनेक जण या ठिकाणी आपण म्हणलोय की अनेक जणांचा आम्हाला फोन आला, आपण सत्ताधारी पक्षातले आपण आहोत सर्वजण कार्यकर्ते, पण सत्ताधारी पक्षातले जरी असलो पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जर कुणी असे व्यक्त व्यक्त केले तर आम्ही ते मुळीच सहन करणार नाही आणि अशा व्यक्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आमच्या मागण्या जर का पूर्ण नाही झाल्या तर भंडारकर इन्स्टिट्यूटला आम्ही स्वतः टाळ टाळं ठोकू व संपूर्ण महाराष्ट्रभर एक मोठं आंदोलन उभं करू, अशी आक्रमक प्रतिक्रिया मराठा आंदोलकांनी घेतलेली आहे. आपला आवाज न्यूज साठी मी शेख झोएब, पुणे.